नरेंद्र मोदी यांनी तिसऱ्यांदा पंतप्रधानपदी विराजमान झाले व त्यांनी सरकारमध्ये रामदास आठवले यांना सामाजिक न्यायमंत्री राज्यमंत्रीपद दिले. त्यामुळे बदनापूर तालुक्यातील तालुका अध्यक्ष नयूम बेग, Republic party of India एकट आठवले, तालुका उपाध्यक्ष नरोडे यांनी रामदास आठवले यांना राज्यमंत्रीपद दिल्यामुळे पंतप्रधान नरेंद्र मोदीचे आभार मानले व आनंद व्यक्त केला.
बदनापूर तालुक्यातील Republic Party of the India A Athawale गट तालुका अध्यक्ष शेख नयूमबाई आणि उपाध्यक्ष नरोडे भाऊ आपल्याला नरेंद्र मोदी, भारतीय जनता पार्टी, NDA सरकार, पंतप्रधान यांनी तिसऱ्यांदा शपथ घेतलेली आहे. या शपथमध्ये रामदास आठवले यांना सामाजिक न्याय मंत्री राज्य हे पद दिलेलं आहे. या बाबतीत तालुकाध्यक्ष यांची प्रतिक्रिया.
सर्वप्रथम जे तर आम्ही जे तर भारतीय जनता पार्टी, आमच्या देशाचे माननीय प्रधानमंत्री नरेंद्रभाई जी मोदी साहेब यांचे आम्ही आभारी आहोत आणि आठवले साहेबाला जे केंद्रीय सामाजिक राज्य न्यायमंत्रीपद तिसऱ्यांदा दिल्याबद्दल आम्ही पूर्ण तालुक्याच्या वतीने त्यांच्या आभार व्यक्त करतो. आणि आमच्या तालुक्यातच नाही तर पूर्ण जिल्ह्या राज्यभरात तर खुशीचा माहोल आहे आणि पूर्ण रिपब्लिकन कार्यकर्ते आम्ही जे आहे तर आठवले साहेबाच्या पाठीमागं आहोत आणि राहणार. आणि आठवले साहेबाला जे आम्हाला पद भेटलं त्याबद्दल आम्ही NDA सरकार आणि भारतीय जनता पार्टीचं बी आभार मानतो. तसेच आठवले साहेबाला यांना जे विश्वास प्रधानमंत्री यांनी टाकलेला आहे, त्याच्यात सामाजिक न्यायमंत्री म्हणून त्याच्यामध्ये शिष्यवृत्तीचा विषय असो किंवा गायरान जमिनीचं किंवा कर्ज प्रकरणाचं किंवा महामंडळाचं किंवा इतर प्रश्न, ते जे आहे तर आठवले साहेब यांनी जे आहे तर मागच्या वेळेस भरपूर असे कामं केलेले आहे. आणि रिपब्लिकन पक्ष जे आहे प्रत्येक तालुक्यातून, जिल्ह्यातून, राज्यातून जेवढे कार्यकारणी आहात, मग ते जिल्ह्याचे कार्यकारणी असन, महाराष्ट्राचे असन, मराठवाड्याचे असन किंवा तालुक्याचे असन किंवा जिल्ह्याचे असन, तर गाव पातळीपासून तर पूर्ण मराठवाडा लेवलपर्यंत पूर्ण तळागाळातून पूर्ण कार्यकर्त्यांनी सुद्धा आठवले साहेब युतीमध्ये असल्यामुळं पूर्ण भारतीय जनता पार्टीचंच काम केलेलं आहे लोकसभेला आणि येणाऱ्या विधानसभेला सुद्धा आम्ही आठवले साहेबाचे व भारतीय जनता पार्टीचे हात बळकट व्हावे आणि त्यांनी सत्तेत याव्या त्यासाठी सुद्धा आम्ही पूर्ण रिपब्लिकन पक्ष, पूर्ण युती सरकार, युती आठवले साहेबाच्यामुळे युतीत सहकार्य करणार. जिल्हा परिषद असो, पंचायत समिती असो, विधानसभा असो, आम्ही पूर्ण कार्यकर्ते जे आहे तर आठवले साहेबाची युतीमुळे भारतीय जनता पार्टीचंच काम करणार आहोत आणि करत राहू.